नमस्कार, मी doctor Shivaji Kalel, Sai Siddhi clinic, Ghatkopar, Mumbai. बरेच दिवसापासून बऱ्याच पेशंटची रिक्वेस्ट होती की आम्हाला व्यायामाचे व्हिडिओ पाठवा, तर त्यासाठी मी आज हा व्यायामाचा व्हिडिओ बनवतो आहे. प्रथमतः warming up म्हणजे आपलं शरीर आपण व्यायामासाठी तयार करायचं आहे, त्याच्यासाठी आपण व्यायाम करतो आहे. हा घोट्याचा व्यायाम आहे. घोट्याच्या व्यायामामध्ये आपण घोटा खाली वर खाली वर 10 वेळा, साईडला 10 वेळा, एका बाजूने 10 वेळा गोल फिरवायचं, दुसऱ्या बाजूनं 10 वेळा गोल फिरवायचा. याच्यामध्ये आपण घोट्याचा पूर्ण सर्क्युलेशन, प्रॉपर बॉडी सर्क्युलेशन करू शकतो. घोट्याला कुठल्याही प्रकारची वेदना असेल तर वेदना बरी होते. याच्यानंतर आपण दाखवतोय तो गुडघ्याचा व्यायाम. गुडघ्याच्या व्यायामामध्ये गुडघ्याच्या कुठल्याही वेदना असतील किंवा सूज असेल तर त्यासाठी हा व्यायाम खूप महत्त्वाचा आहे.
करू का कट?
आपण पहिल्यांदा मुवमेंट खालीवर खालीवर मुवमेंट करतोय 10 वेळा, साईडला 10 वेळा मुवमेंट आहे. त्यानंतर एका बाजूनी क्लॉकवाईज 10 वेळा करायची, फिरवायचा आणि अँटी क्लॉकवाईज 10 वेळा फिरवायचा. त्यामुळे तिथे कुठल्याही प्रकारच्या वेदना असतील तर त्या वेदना संपूर्णपणे नाहीशा होतात आणि गुडघादुखी कमी होऊन जाते. तर हाच व्यायाम आपण दुसऱ्या पायाचा पण करायचा आहे.
कट.
दुसऱ्या पायाला पण आपण तो घोटा आहे तो घोटा खाली वर खाली वर असा साधारणतः 10 वेळा खाली वर करायचा आहे. त्यानंतर साईडला 10 वेळा करायचा आहे. साईडला 10 वेळा केल्यानंतर घोट्याचं ब्लड सर्क्युलेशन खूप छान पद्धतीनं होतं आणि सर्क्युलेशन झाल्यानंतर मग तुम्हाला कुठल्याही प्रकारची सांधेदुखी असेल तर सांधेदुखीला एकदा ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित झालं तर मग त्रास कमी होतो. डाव्या बाजूनी आणि उजव्या बाजूनी गोल फिरवायचं आहे, त्यामुळं कसं होतं, सर्क्युलेशन कंप्लीट होतं आणि वेदना नाहीशा होतात. त्यानंतर पुढे आपण घोटा झाल्यानंतर गुडघा करतोय. खालीवर 10 वेळा पूर्णतः फ्लेक्स करायचं आहे. तुम्हाला प्रात्यक्षिक ह्याच्यासाठी दाखवतोय की या पद्धतीने जर तुम्ही केला तर वेदना पूर्णतः कमी येतील.
झालं.
परत क्लॉकवाईज करायचं आहे 10 वेळा आणि अँटी क्लॉकवाईज 10 वेळा करायचं आहे.
त्यानंतर आपण कमरेचा व्यायाम करतोय. कमरेचा व्यायाममध्ये पण स्टेप सेम आहेत. मागे पुढे मागे पुढे कंबर 10 वेळा करायची आहे. 10 वेळा कंबर मागे पुढे केल्यानंतर कमरेला जे स्नायू असतात ते स्नायू एकदम रिलॅक्स होतात आणि जे वेदना असतात त्या वेदना कमी होतात.
पाठी कोणतरी आलं झाडाला पाणी द्यायला.
त्याच साईडला 10 वेळा करायचं आहे. 10 वेळा केल्यामुळं कमरेचे स्नायूंना ब्लड सर्क्युलेशन खूप छान पद्धतीनं होतं. त्यानंतर आपण क्लॉकवाईज 10 वेळा फिरवायची आहे कंबर आणि त्यानंतर अँटी क्लॉकवाईज 10 वेळा कंबर फिरवायची आहे. त्यामुळं हे जर तुम्ही रोज करताय तर तुमच्या कमरेला खूप छान पद्धतीनं आराम मिळेल दुखीपासून. पण हे नियमित करणं खूप गरजेचं आहे. जर नियमित तुम्ही केलं तर कमरेचा जो त्रास आहे तो कमरेचा त्रास तुम्हाला होणार नाही. अशा पद्धतीनं क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज करायचं आहे. त्यानंतर पुढे आपण करतोय खांद्याचा व्यायाम. खांद्याच्या व्यायामामध्ये आपण पहिल्यांदा क्लॉकवाईज फिरवायचे आहेत खांदे. एकदम 10-10 वेळा जरी प्रोसिजर केली तरीसुद्धा खूप छान पद्धतीनं आराम मिळणार आहे. म्हणजे आपण पायाच्या टाचेपासून सुरुवात केलेली आहे, घोट्यापासून, आणि ते मानेपर्यंत आपण पूर्ण बॉडीला रिलॅक्स करत आहोत स्टेप वाईज स्टेप वाईज. आता परत आपण करतोय कोपराचा व्यायाम करतोय. कोपर म्हणजे प्रत्येक जिथे जिथे सांधे आहेत त्या सर्व सांध्यांना आपल्याला बॉडी सर्क्युलेशन प्रॉपर करायचं आहे warming up करून. त्यानंतर आपण कोपराचाच व्यायाम करतोय. कोपर आणि खांदा मिक्स व्यायाम आहे हा. यामध्ये बॉडी सर्क्युलेशन, ब्लड सर्क्युलेशन आणि सांधेदुखी यासाठी खूप छान पद्धतीनं आराम मिळतो. त्यानंतर आपण फोरआर्म म्हणजे हाताचा व्यायाम करतोय. हाताची up down up down position आहे. त्यानंतर साईडला आपण करतोय, साईड मोमेंट आहे. त्यानंतर क्लॉकवाईज मोमेंट करतोय आपण आणि त्यानंतर अँटी क्लॉकवाईज मोमेंट करतोय. त्यामुळं जे फोरआर्मचे जे दुखणं आहे ते फोरआर्मचं दुखणं कंप्लीट छान पद्धतीनं आराम मिळतो. त्यानंतर आपण करतोय मानेचा व्यायाम.
बऱ्याच लोकांना कॅम्प्युटरवर बसून, ड्रायव्हिंग करून किंवा बऱ्याच लोकांना लंबार स्पॉन्डिलायटिसचा त्रास असतो. लंबार स्पॉन्डिलायटिस असतो आणि बऱ्याच वेळा मान दुखवलेली असते आणि मानेला वेदना होत असतात. तर मानेसाठी हा व्यायाम आपण दाखवत आहोत. खालीवर खालीवर हे साधारणतः 10 वेळा करायचं. त्यानंतर साईडला 10 वेळा करायचं. मानेची हालचाल साईडला 10 वेळा झाली पाहिजे. त्यामुळं मानेच्या ज्या नसा आहेत किंवा स्नायू आहेत त्यांना रिलॅक्सेशन मिळतं आणि रिलॅक्सेशन मिळाल्यानंतर खूप छान पद्धतीनं वेदना कमी येतात. परत आपण क्लॉकवाईज मान फिरवत आहोत. क्लॉकवाईज मान फिरवायची आहे आणि त्यानंतर अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या बाजूनं मान फिरवायची आहे. त्यामुळं मानेच्या स्नायू आणि नसा त्या पूर्ण रिलॅक्स होतात. आपण एखाद्या वेळेस काम करतो तर आपण एकाच वेळेस एकाच दिशेने काम करतो, त्यामुळं मान दुखावली जाते. पण आपण चारही बाजूनं मुवमेंट केल्यानंतर हे करतो. त्यानंतर आपण पुढचा प्रकार दाखवतोय व्यायामाचा, तो सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार आपण 12 स्टेपमध्ये सूर्यनमस्कार करायचे आहेत. सूर्यनमस्कार जर अशा पद्धतीनं सूर्यनमस्कार केलं तर संपूर्ण शरीराला आपल्याला फ्लेक्झिबिलिटी येते आणि सूर्यनमस्कार हा सगळ्यात सुंदर व्यायाम आहे. याने तुम्हाला वजन कमी करता येतं. सगळ्या प्रकारची कमरेचं दुखी असेल, मानेचं दुखी असेल, गुडघे दुखी असेल किंवा कुठल्याही प्रकारची जी दुखी असेल तर आपण कमीत कमी एक दिवसाला 12 सूर्यनमस्कार करायचे आहेत. तर 12 सूर्यनमस्कार आपण जर प्रत्येक दिवशी जर आपण घेतले तर सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या शरीरामध्ये छोटे मोठे जे आजार असतील ते आजार राहणार नाहीत. तुमचं डायजेशन व्यवस्थित होईल, तुम्ही खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचणार आहे तुमचं.
दोन तीनदा केलं तरी पण चालेल.
त्यानंतर ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होईल, त्यामुळं स्किनचे आजार होणार नाही आहेत. तुमचे सगळ्यात महत्त्वाचा वर्किंग स्टॅमिना खूप छान पद्धतीनं राहील आणि तुमचं पोट वाढणार नाही आहे, तुम्हाला हृदयाचे आजार होणार नाही आहे, डायबिटीस होणार नाही आहे, असं आहे.
तेच वापस वापस लावू शकतो, दोन तीनदाच करा.
त्यानंतर आपण warming up करायचं आहे. warming up म्हणजे साधारणतः एक 2 मिनटे स्लो रनिंग करायचं आहे, 2 मिनटं मीडियम रनिंग करायचं आहे आणि 2 मिनटं फास्ट रनिंग करायचं आहे. तर आपण जागेवरच जॉगिंग करायचं आहे.
स्लो रनिंग करा, मग थांबा, मग मीडियम रनिंग करा, मग थांबा, मग फास्ट करा.
2 मिनटं, 2 मिनटं, 2 मिनटं. तर मी एकच व्हिडिओ दाखवतो तुम्हाला स्लोचा, कारण फास्ट आणि मीडियम करायचा म्हटल्यानंतर खूप व्हिडिओ मोठा होईल. तर तुम्हाला इन्स्ट्रक्शन स्लो स्लो जॉगिंग कसं करायचं, स्लो जॉगिंग केल्यानंतर परत मीडियम करायचं आणि फास्ट करायचं आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही जॉगिंग केलं तर तुम्हाला एकदम कंप्लीट म्हणजे हा हृदयाची, लिव्हरची, किडनीची प्रॉपर हे होईल. त्यानंतर आपण दाखवतोय ते तुम्हाला सुदर्शन क्रिया, संपूर्ण सुदर्शन क्रिया मी तुम्हाला शिकवत आहे. याच्यामध्ये 3 स्टेप आहेत. तर ही पहिली जी स्टेप आहे ती दीर्घ श्वसन आहे. दीर्घ श्वसनामध्ये आपण 20 वेळा श्वास घ्यायचा आहे, मोठ्यानं श्वास घ्यायचा आहे, आतमध्ये कोंडून ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण तो श्वास सोडायचा आहे. ही क्रिया तुम्हाला 20 वेळा करायची आहे. 20 वेळा क्रिया केल्यानंतर तुम्हाला जो लंग्स, लिव्हर, किडनी, हार्ट जे इंटरनल ऑर्गन आहे त्या इंटरनल ऑर्गनला तुम्हाला व्यायाम होणार आहे आणि तुमचा डायबिटीस लेवल, कोलेस्ट्रॉल लेवल ही मेंटेन राहणार आहे. तुम्हाला ही डीप ब्रिदिंग नावाची प्रोसिजर आहे, सावकाश आतमध्ये कोंडून ठेवून आपण मग तो सोडायचा. ही 20 वेळा प्रोसिजर करायची आहे. आता त्याच्यानंतर पुढची जी स्टेप आहे ते पुढच्या स्टेपमध्ये आपण काय करतोय, फक्त श्वास घेतोय आणि सोडतोय. त्याच्यामध्ये आपण नाही म्हणजे श्वास थांबवून ठेवत नाही. तर ही प्रोसिजर पहिल्या प्रोसिजरच्या डबल करायची आहे, 2 वेळा करायची, म्हणजे 2 टाइम्स करायची, 80 वेळा करायची.
बस ना, मोजणार नाहीत ते, नुसतं जास्त करायचं बस. आता मीडियम करा.
ही प्रोसिजर आता सुरू करत आहोत आपण. श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. ही प्रोसिजर आपल्याला साधारणतः 40 वेळा करायची आहे. 40 वेळा तुम्ही सलग श्वास घ्यायचा, सोडायचा, श्वास घ्यायचा, सोडायचा, अशी प्रोसिजर करायची. म्हणजे पहिल्या श्वसनामध्ये आपण श्वास घेतला, कोंडून ठेवला आणि परत सोडला. दुसऱ्या प्रोसिजरमध्ये आपण श्वास घेतोय आणि सोडतोय, घेतोय आणि सोडतोय, म्हणजे ही मीडियम ब्रिदिंग. हे आपण साधारणतः 40 वेळा करायचं आहे. तर आपली लंग कॅपॅसिटी वाढते, हार्ट कॅपॅसिटी वाढते, डायजेशन प्रॉपर होतं आणि आपले छोटे मोठे आजार आहेत ते आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आता त्याच्यानंतरची प्रोसिजर आहे ती कपालभाती प्रोसिजर, म्हणजे हे फास्ट ब्रिदिंग आहे. हे याच्यामध्ये तिसरी स्टेप आहे.
कट.
तिसरी स्टेपमध्ये पहिल्यांदा आपण स्लो ब्रिदिंग केलं, परत मीडियम ब्रिदिंग केलं आणि हे फास्ट ब्रिदिंग करतोय. कपालभातीमध्ये आपण श्वास घेतोय आणि आतमधले जे स्टमकमधले जे ऑर्गन आहेत त्या ऑर्गनला आपण धक्का देतोय, म्हणजे त्याचं इंटरनल आपण एक्सरसाइज करतोय. त्याच्यामुळं काय होतं, आपला डायबेटीस लेवल कंट्रोल राहतो. अस्थमा असेल तर अस्थमा बरा होतो, सर्दी असेल तर सर्दीचे त्रास कमी होतात, स्किनचे प्रॉब्लेम असतील तर स्किनचे प्रॉब्लेम पण तुमचे सॉल्व्ह होतात. कपालभाती प्राणायाम तुम्ही 80 वेळा करायचे, 20, 40, 80 हा एक सेट. परत तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर 20, 40, 80 हा दुसरा सेट आणि 20, 40, 80 तिसरा सेट, असे 3 सेट करायचे आहेत तुम्हाला. त्याने तुम्हाला प्रॉपर आराम मिळेल.
3, 2, 1.
आत्ता आपण कपालभाती प्राणायाम संपवून परत आपण तुम्हाला अनुलोम विलोम शिकवतोय. अनुलोम विलोममध्ये सुरुवातीला आपण एकाच नाकपुडीनं श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. तर ॲप्रॉक्सिमेटली तुम्ही 50 वेळा एका नाकपुडीनं श्वास घ्या आणि श्वास सोडा. याने तुमची जुनाट सर्दी, नेहमी नेहमी तुम्हाला सर्दीचा त्रास होतो, सायनसचा त्रास होतो, तो त्रास तुमचा कंप्लीट बरा होणार आहे. एकाच नाकपुडीने श्वास घ्यायचा आणि सोडायचा. हा स्पेशल पण दम्यासाठी, थायरॉइडसाठी हा व्यायाम सांगतो. किंवा बऱ्याच वेळा दम लागतो, बऱ्याच गोष्टीची ॲलर्जी असते, ॲलर्जीसाठी पण हा व्यायाम खूप उपयुक्त आहे. कुठल्याही प्रकारची ॲलर्जी असेल तर ॲलर्जीसाठी तुम्ही एकाच नाकपुडीनं 50 वेळा श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. त्यानंतर पुढे आपण हळूहळू पहिली नाकपुडी श्वास घेतल्यानंतर दुसऱ्या नाकपुडीनं श्वास सुरू करायचा.
5, 4, 3, 2, 1. बस.
दुसऱ्या नाकपुडीनं श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. ही पण क्रिया आपण 50 वेळा करायची. त्यामुळं तुम्हाला ऊर्ध्वजत्रुगत आजार म्हणजे नेहमी सर्दी, खोकला, पडसं किंवा दमा हे आजार आहेत ना, ते आजार तुम्हाला कायमस्वरूपी जर बरे करायचे असतील तर तुम्हाला या प्रकारचा व्यायाम करायचा आहे. श्वास घ्यायचा आहे, थोडा वेळ रोकायचा आहे आणि परत सोडायचा. हा अनुलोम विलोमचा एक प्रकार आहे. अनुलोम विलोममध्ये आपण डायरेक्ट एका नाकपुडीने श्वास घेतो आणि दुसऱ्या नाकपुडीने सोडतो. पण जर आपण एका नाकपुडीने श्वास घेतला आणि तो 50 वेळा सोडायचा, दुसऱ्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, 50 वेळा सोडायचा आणि त्यानंतर पुढची आणि सगळ्यात म्हणजे अनुलोम विलोमची स्टेज येते. तर एका नाकपुडीनं श्वास घ्यायचा आणि दुसऱ्या नाकपुडीनं श्वास सोडायचा.
5, 4, 3, 2, 1.
ही पण क्रिया आपल्याला 50 वेळा करायची आहे. आता मी तुम्हाला अनुलोम विलोम दाखवतो.
बस.
एका नाकपुडीने श्वास घेतोय आणि दुसऱ्या नाकपुडीने श्वास सोडतोय. ज्या नाकपुडीने श्वास सोडलेला आहे त्यानेच परत घ्यायचा आहे आणि परत एका नाकपुडीने घ्यायचं. एका नाकपुडीने श्वास घ्यायचा, दुसऱ्या नाकपुडीने सोडायचा. तर हे जे व्यायाम आहेत त्याने काय होतं, तुमचं बॉडी प्युरिफिकेशन होते, ब्लड सर्क्युलेशन प्रॉपरली होतं. ब्लड सर्क्युलेशन झाल्यामुळं काय होतं, तुम्हाला जे छोटे मोठे आजार, डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, कोलेस्ट्रॉल आहे, हे कंट्रोल करण्यास मदत होते. कसं आहे, तुमचं ब्लड सर्क्युलेशन आपण श्वास घेतो सोडतो त्यावेळेस 30% काम करतं, पण आपण स्वतःहून श्वास घेतो आणि सोडतो त्यावेळेस हे ब्लड सर्क्युलेशन साधारणतः 100% होतं. 100% हृदय, 100% लिव्हर, 100% किडनी, 100% पूर्ण बॉडी वापरली जाते, मेंदू वापरली जाते, त्यामुळं तुमची कार्यक्षमता वाढते.
2, 1, बस.
त्याच्यानंतर आपण पुढची क्रिया दाखवतोय, ती क्रिया आहे ती भ्रामरी. भ्रामरी याच्यामध्ये भुंग्यासारखा आपण आवाज काढतो. साधारणतः श्वास घेतो एकदा आणि भुंग्यासारखा आवाज करत आपण श्वास सोडायचा आहे. ही क्रिया मी तुम्हाला 3 वेळा दाखवतोय, पण तुम्ही ही क्रिया 9 वेळा करायची आहे. साधारणतः रोज ही 9 वेळा भ्रामरी करायची आहे. भ्रामरीमुळं तुमचं पिच्युटरी ग्लँड ॲक्टिवेट होते आणि तुमच्या सगळ्या ग्लँड जर ॲक्टिवेट झाल्या तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे आजार होत नाहीत. चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज येतं आणि बॉडी रिलॅक्स होते. To be or not to be he condition येत नाही आणि बॉडी रिलॅक्स व्हायला मदत होते. त्यानंतर मी तुम्हाला योगातला सगळ्यात रिलॅक्स होण्याचा प्रकार दाखवतो, ओंकार.
बस.
ओंकारमध्ये आपण एकदा श्वास घेतो आणि साधारणतः अर्धा ते पाऊण तास आपण तो श्वास आतमध्ये कोंडून परत सोडतो. आपण ओंकार करतोय, साधारणतः एकदा श्वास घेतोय आपण आणि श्वास घेऊन सोडतोय. बघा, अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश. म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं नाव आपण एक ओंकारमधून घेत असतो. तर हा ओंकार आपल्याला अप्रॉक्सिमेटली 9 वेळा करायचा आहे. तर ओंकार रेग्युलरली केल्यानंतर आपल्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य एकदम छान पद्धतीनं राहतं.
कट.
त्यानंतर तुम्ही शांत रिलॅक्स, आता मी जसं बसलो आहे तसं शांत रिलॅक्स बसायचं. त्यानंतर तुम्ही फिजिकल आणि मेंटली रिलॅक्स राहायचं आणि तुमच्या कुलदैवत किंवा तुमचे ग्रामदैवत कोण असेल त्यांना नामस्मरण करायचं आणि त्या ठिकाणी आपण गेलेलो आहोत आणि त्या मंदिरामध्ये आपण बसलेलो आहोत आणि त्या देवाचं किंवा त्या भगवंताची कृपा आपल्यावर झालेली आहे. आणि तिथं मंदिरात बसल्यानंतर भगवंताकडून एक लाईट येते आणि लाईट आपल्या शरीरावर पडते आणि आपण एकदम आपलं शरीर एकदम प्रज्वलित होतं आहे आणि प्रज्वलित होतं आहे आणि आपल्यावर देवाची कृपा झाल्यानंतर कसं आपण आनंदी होतो, परमानंद आपल्याला मिळतो आणि आपल्या शरीरात कुठल्याही प्रकारचे व्यायाम, कुठल्याही प्रकारचे आजार राहत नाहीत आणि आपण संपूर्णतः निरोगी होतो. आपल्यावर म्हणजे आपल्या इष्टदेवतेची कृपा होते आणि आपण रिलॅक्स होतोय, रिलॅक्स होतोय, रिलॅक्स होतोय. आपण ज्यावेळेस हे मनातून बोलतो आणि आपण आंतरिक मनाला ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस आपल्यावर खरंच परमेश्वराची कृपा होते. आणि ज्यावेळेस आपण अंतर्मनाला कुठलाही अंतर्मनामधून कुठलाही आजार ज्यावेळेस बरा करतो त्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारचा आजार राहत नाही. पण तुम्ही हे 5 मिनटं एकदम ध्यानात राहायचं आणि ध्यानात राहून तुम्ही रिलॅक्स व्हायचं, बॉडी रिलॅक्स करायची आणि बॉडी रिलॅक्स करून तुम्ही विचार करायचा की मला कुठल्याही प्रकारचा आजार नाही आहे, एकदम मी फिट अँड फाईन आहे, मी फिट अँड फाईन आहे, मला कुठलाही त्रास नाही, कुठलाही त्रास नाही, कुठलाही त्रास नाही. जसं तुम्ही बोलाल तसं होणार. Thank you. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद.